या ठिकाणी या आंदोलनाचा उद्देश असा आहे, मी 12/9/2024 रोजी या कार्यालयाला निवेदन देऊन कळवलं होतं की भोकरदन शहराला जुई धरणातून तात्काळ पाणी पुरवठा सुरू करावा. माझ्या निवेदनाची यांनी कुठेही दखल घेतली नाही. मला कसल्याही स्वरूपाचं लेखी पत्र यांनी दिलं नाही. त्या निसर्गाला आमची कदर आली भोकरदनवासियांची. अवघ्या 12 तासामध्ये जुई धरणामध्ये इतकं पाणी आलं की जुई धरण अक्षरशः तुडुंब भरलं. त्यानंतरही यांच्याकडं कुठलंही पूर्वनियोजन यांनी करून नाही ठेवलं नगरपालिकेनं. आपण म्हणतो ना की तहान लागल्यावर विहीर विहीर खोदायला निघाला, त्याच प्रकारची गत या नगर परिषद कार्यालयाची झालेली आहे. या निर्गठ्ठ गेंड्याच्या कातडीच्या नगर परिषदला आम्ही सांगू इच्छितो, आमच्या भोकरदन वासियांचा पाणी प्रश्न तात्काळ मार्गी लावावा, अन्यथा या आंदोलनाचं येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपात रूपांतर होईल आणि 100% होईल. म्हणून आमच्या भोकरदनवासियांचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावा. या अगोदरही वारंवार तुम्हाला प्रत्येकाच्या माध्यमातून निवेदनं देण्यात आले. या अगोदर तुमच्याकडे कारण होतं की पाणी टंचाई आहे, त्यामुळं तुम्ही टँकरना पाणी पुरवठा या शहरासाठी केला. त्यामध्ये पण काही लाखो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे अशी चर्चा या शहरामध्ये होत आहे. आता तुमच्याकडं पाणी टंचाईचं कारण नसून जुई धरणामध्ये मुबलक स्वरूपात पाणी साठा जमा झालेला आहे. अक्षरशः ते धरण तुडुंब भरलंय, तरीही अजूनही भोकरदन नगरपालिका निष्क्रिय नगरपालिका आजपर्यंत आपल्याला जुई धरणातलं पाणी पाजू शकली नाही. ही दुर्दैवी शोकांतिका आहे. म्हणून या प्रशासनाला जाग यावी यासाठी आम्ही लक्षवेधी म्हणून एक आगळं वेगळं आंदोलन केलं. तसेच यांचे बाथरूम, यांचे संडास आम्ही साफ करून दिले. तसेच आतमध्ये गुटखा खाऊन भिंतीवर जागोजागी थुकलेले आहेत लोक, तेही आम्ही साफ करून दिले. आपण म्हणतो स्वच्छ शहर सुंदर शहर, याची जबाबदारी असते नगरपालिकेची, पण अक्षरशः नगरपालिकेच्या कार्यालयाची आतमध्ये इतकी घाण दुरावस्था झालेली आहे, त्या ठिकाणी माणसाला बघवत नाही. म्हणून लवकरात लवकर आमच्या आंदोलनाची दखल घेत मुख्याधिकारी नगर परिषद भोकरदन यांनी लेखी आश्वासन मला द्यावं आणि तात्काळ पाणी पुरवठा भोकरदन शहराला जुई धरणातून करावा. जय जवान, जय किसान, जय हिंद.